आज आपण शाळेमध्ये आपण काय शिकतो हे आपल्या या उपक्रमामध्ये पाहणार आहोत. चला सगळे उभे राहा, जवळ या. तुमची आता मी जोडी करणार आहे, पण ही जोडी करताना आपण थोडं खेळायचंय. आपण जो खेळ खेळणार आहोत त्यामध्ये मी तुम्हाला काही शब्द सांगणार आणि त्या शब्दामध्ये जेवढे अक्षर आहेत त्या अक्षराने एवढ्या मुलांनी उभं राहायचंय जवळ येऊन. समजलं? तू सांग काय सांगितलं बाळा?
आता आहे ना एक खेळ घेणार आहे आहे ना, शब्द सांगितला ना, जेवढे अक्षर असेल ना त्याचा गट करायचा आणि जवळ येऊन उभं थांबायचं.
व्हेरी गुड, छान. चला फिरा एकत्र सगळे आजूबाजूला एकमेकाच्या. सरबत. चला परत उभे राहा, चला परत उभे राहा, फिरा एकमेकाच्या बाजूला फिरा. बदक. कोण राहिला बघा. उभे राहा, उभे राहा, उभे राहा, बसायचं नाही, खेळा, खेळत राहायचं, बसायचं नाही. देव. उभे राहा. आता तुमच्या ज्या जोड्या आहेत त्या जोड्याने तुम्ही खाली बसायचं. तुमच्या जोड्या झालेल्या आहेत. आता आपण शाळेमध्ये काय शिकतो याची चर्चा तुम्ही दोघांमध्ये करायची की आत्ता तुम्ही पहिलीला आल्यापासून आत्तापर्यंत शाळेत काय शिकला याच्यावर चर्चा तुमच्या जोडीदाराबरोबर करायची. आणि जर तुम्ही शाळेत आला नसता तर तुम्हाला काय शिकायला मिळालं नसतं हे तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर बोलायचे. एकमेकाला विचारा आणि एकमेकाला सांगा. करा सुरू. तुम्ही करा चर्चा बाळांनो की शाळेत आल्यानंतर तुम्ही काय काय शिकला ते एकमेकाला सांगायचं.
आणि तू शाळेत आल्यानंतर आला नसतास तर काय शिकायला मिळालं नसतं तुला, ते सांगायचं गौरीला, आणि गौरीनं ते सांगायचं तुला काय शिकता मिळालं नसतं. हां, बोला, मोठ्याने सांगायचं.
आणि मी जर शाळेत नसते आले तर मला गणित नसते शिकायला मिळाली, पाढे नसते शिकायला मिळाले.
आपण शाळेत नसतो आला मग अ आई नसतं शिकायला भेटली, वन टू नसतं शिकायला भेटलं.